गजवदना मोरया, गणेशा गजवदना मोरया, सकल जगाचा भाग्य विधाता, चौदा विद्येचा दाता, सकल जगाचा भाग्य विधाता, दाता, नाट्यारंभी तुझ आळवितो, दर्शन दे तू आता. नाट्यारंभी तुझ आळवितो, दर्शन दे तू आता. गणेशा गजवदना मोरया, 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 गणेशा गजवदना मोरया. दुर्वांकुर आणि रक्तवर्ण फुले तुझिया पूजेसाठी, दुर्वांकुर आणि रक्तवर्ण फुले तुझिया पूजेसाठी. ओम गं गणपतये नमः मंत्र आमुच्याठी, ओम गं गणपतये नमः मंत्र आमुच्याठी. गंधधूपानि दीप जाळितो सदैव सेवे तुझिया, गंधधूपानि दीप जाळितो सदैव सेवे तुझिया. नाट्यरंभी तुझ आळवितो, दर्शन दे तू आता. नाट्यरंभी तुझ आळवितो, दर्शन दे तू आता. गणेशा गजवदना मोरया, गणेशा गजवदना.
मोरया, गणेश गजवदना मोरया, गणेश गजवदना मोरया, गणेश गजवदना मोरया, गणेश गजवदना मोरया. विघ्न विनाशक सिद्धी विनायक धाव घेई धरकरी. विघ्न विनाशक सिद्धी विनायक धाव घेई धरकरी. प्रसन्न होऊन आशिष दे कर कृपा तू आम्हावरी. प्रसन्न होऊन आशिष दे कर कृपा तू आम्हावरी. शिनले तन मन वाट पाहुनी नमितो तुझिया पाया. शिनले तन मन वाट पाहुनी नमितो तुझिया पाया. नाट्यारंभी तुझ आळवितो दर्शन दे तू आता. नाट्यारंभी तुझ आळवितो दर्शन दे तू आता. गणेशा गजवदना मोरया, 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 गणेशा गजवदना मोरया. तुझ्या दर्शनी धुंद जाहलो मन आनंदे नाचे. तुझ्या दर्शनी तृप्त जाहलो मन आनंदे नाचे. वर्णन करिता शब्द खुंटती तुझी बदला.
ओम नमः शिवाय. हे पिनाकपाणि नागभूषण उमामहेश्वर पार्वती परमेश्वर, हे माझ्या मित्रदेवते, या वीरभद्राचा तुला साष्टांग प्रणिपात. ज्या माझ्या पितृदेवतेच्या अपमानाप्रित्यर्थ या वीरभद्राचा जन्म झाला, ज्या की दक्ष प्रजापती, त्या दक्ष प्रजापतीला केलेला ते दक्ष यज्ञ आणि त्या दक्ष यज्ञाच्या वेळी सारा देवतांना निमंत्रणही दिलं, पण माझ्या पितृदेवतेला दक्ष प्रजापतीला निमंत्रण दिलं नाही.
हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा, नाम तुझे बरवेगा शंकरा. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
राम राम दाह शंभू राम आत्माराम. अरे वय संप्रदाय कैलासाचं निरीक्षण केलं असेल तर अंतर्मन आमचं क्षणोक्षणी समाधानी होते. आणि या सर्वत्र त्या मुळाचे कारण काय असेल तर ही या कैलासाची उंच उंच शिखर दोन्ही भोलेनाथावरती चौऱ्या राहते. इकडे कोण शांकिनी डांकिनी पिशाच आणि मनुष्यगण भूत आणि खेत सर्वांच्या मुखात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय एक सारखा मंत्र घोष कैलासावरती दुमदुमतोय. भक्त अशी ते एक निष्ठतेनं एक चालत निष्ठतेनं त्या कैलासनाथाची भक्ती करा. कैलासाच्या दिशेनं वाजत आहे.
बघून झालं ना तुमचं की दोघही जण वरच्या घरी येत हा. म्हणजे तुम्हाला कंटाळा वगैरे आला ना की उठा आणि सरळ घरी जाऊ, वरच्या घरी. हा, तुम्ही काय या? आम्ही आहोत तिथे, चालेल. नीतला पण घेऊन नीतला पण घेऊन ये. बाबाच्या पाठीमागे बाबा बसले तिथे, बाबा येत आहेत थोड्या वेळात.
सदैव कल्याण
आणि कल्याण असेल असं म्हणूनच मी आलेलो आहे.
आशीर्वाद मिळाला, समाधान वाटलं. नारायण नारायण.
वाहनाला म्हणा, त्या कैलासी आला क्षणभर ध्यानमग्न झाला, नामसंकीर्तन केलं, आशीर्वाद मिळाला, मनाचं समाधान झालं.
हा. होय.
पण नारदा, तुझ्या मनाचं समाधान झालं रे, पण या आदिदेवाच्या मनाचं समाधान झालं नाही.
काय माझ काय
मनाच्या ठिकाणी संशय दाटू लागलाय.
संशय? आणि असला कोणता?
बेडा, जिथं जिथं जातोय तिथं सहज जात नाही, मुद्दा म्हणून जातोय.
होय. नारायण.
काय घेऊन आलाय त्या कैलासात?
तेव्हा यालाही कारण आहे.
त्या महादेवाच्या सान्निध्यात असणारी काही कालिका असतात, त्या त्यावेळी विश्वाच्या ठिकाणी आसमानी संकट निर्माण होते.
खरंय.
त्या त्यावेळी मूर्तिमंत स्वरूपात आम्ही तुला प्रेरणा देतो.
हा.
त्या रजाच्या वरकुंडातून तू माघारी आली आणि तुझ्या देहाच्या ठिकाणी क्षीणता जाणवू लागली.
कोकण निसर्ग सौंदर्याने नटलेलं ते कोकण, त्या कोकण प्रांती अडोळ ग्रामी. ठीक आहे, ज्या ठिकाणी मला शांत अशी निद्रा मिळेल, माझ्या निद्रेचा भंग होऊ शकत नाही, असं ते ठिकाण म्हणजे कोकण प्रांत अडोळ ग्रामी. निघालो मी.
मी आपल्याला दर्शन नाकारलेलं नाही, दर्शन आपल्याला मिळणार आहे, पण तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. आणि जर तू थांबत नसाल, एवढे हट्ट म्हणत नसाल, मार्ग आपला मोकळा आहे.
माझ्या हट्टाने हट्टाने नाही तुम्ही होता थान आपला माझा होईल, यांचा उघडचा संकट होईल. मग प्रत्येक क्षणाप्रमाणे काय?
पण त्या संकटाचा काय फायदा आहे? संकट थांबू नये.
हा नाथा घराची उलटी खूण, नाथा घराची उलटी खूण, पाण्याला लागली मोठी तहान, पाण्याला लागली मोठी तहान, नाथा घराची उलटी खूण, नाथा घराची उलटी खूण, पाण्याला लागली मोठी तहान, पाण्याला लागली मोठी तहान. आतमध्ये घागर बाहेर पाणी, आतमध्ये घागर बाहेर पाणी, पाणी अशी पाणी आले बांधून, पाणी पाणी आले बांधून, नाथा घराची उलटी खुणा, नाथा घराची उलटी खुणा, पाण्याला लागली मोठी तहान, पाण्याला लागली.
योगी पुरुष हो, एक राजा तुमच्या समोर उभा आहे आणि ज्या राजासमोर एक सात्विक योगी पुरुष उभा आहे त्या योगी पुरुष कोणी सामान्य नसतोय याची जाणीव आम्हाला केव्हाच आहे. परंतु जे मी युद्ध थांबविलंय याला कारण माझ्या अंतर्मनातील हेतू आणि तो हेतू शुद्ध काय आहे हेच माझ्या देवाने प्रत्यक्ष अद्भुत चमत्कार मला दर्शवले. योगी पुरुष हो, आपण कोणी सामान्य नाही. आपण जे महत् कर्तव्य आपल्या हाती घेतले तेच महत् कर्तव्य पूर्ण करण्यासाठी आमचं सहकार्य जर जगत कल्याणासाठी लाभत असेल याच्यापेक्षा भाग्य का?
राजा पाशुपत, तू या नाथ तत्वालाच प्रखर विरोध केलाय, देवदर्शन नाकारलंय, यात आम्ही तुला दोषी मानणार नाही. कारण हा सारा अट्टाहास तुझा कशासाठी हे हा नाथ पूर्णतः जाणतोय. या मच्छिंद्राला पूर्णतः ज्ञात आहे की राजा पाशुपताला सुद्धा प्रभू रामचंद्राचं दर्शन हवंय, ते सुद्धा मूर्तिमंत स्वरूपात, जो रघुकुलात जन्मास आला, या अयोध्येच्या राजसिंहासनी विराजित झालाय, त्या राजा पाशुपताला प्रभू रामचंद्राचं दर्शन हवंय. अर्थात हा सारा अट्टाहास त्यासाठी, आणि म्हणून तो आम्हाला विरोध केलाय. अर्थात हा तुझा विरोध
कोण आहेस तू?
मच्छिंद्रनाथ म्हणतात.
हे मच्छिंद्रा, माझ्या निद्रेचा भंग का केलास?
हा एकाच कारणास्तव या कोकण प्रांती अडूळ ग्रामी या डोंगरावर तू निद्रावस्थेत होती, तिथं मच्छिंद्र आलाय. अर्थात ज्या महत्व कर्तव्यासाठी आम्ही तीर्थाटन करतोय त्या महत्वाच्या कर्तव्यासाठी तुझं सहाय्य मला हवं होतं, तुझा आशीर्वाद मला हवा होता, म्हणून आम्ही तुला जागृती दिली.
असं कोणतं कर्तव्य, असं कोणतं कर्तव्य तू करतोय?
ज्या शाबरी विद्येवर मी कवित्व मिळवितोय आणि त्यासाठी मी केलेली महाकाव्याची रचना, अर्थात त्या महाकाव्याच्या रचनेत मला तुझं सहाय्य हवंय, तुझा आशीर्वाद हवाय, यासाठी तुला मी जागृती दिली.
मुळीच मिळणार नाही, कारण अपराध केलायस तू, माझ्या निद्रेचा भंग केलायस. माघारी जा म्हणते.
माते, मी इथं आलोय एका महत्वाच्या उद्देशानं, आता त्या उद्देशात जर मला सफलता मिळत नसेल तर विन्मुख माघारी मी जाणार नाही.
ए, मी कोण आहे, माझं सामर्थ्य काय आहे याची कल्पना तुला आहे. भोलेनाथाच्या हाती असलेला कालिका प्रेमी.
तू कृपाळू माऊली आम्हा दीनाची सावली, काय जाणू मी पामर तुझी कासमी धरली, काय जाणू मी पामर माऊली आम्हा दीनाची सावली. आ तू देवांचा देव अवघा ब्रह्मांडाचा जीव, तू देवांचा देव अवघा ब्रह्मांडाचा जीव, आम्हा दासा कागला गली भाक नाही कीव, आम्हा दासा काग लागली भाक नाही कीव, तू कृपाळू माऊली आम्हा दीनाची सावली, तू कृपाळू माऊली.
पहा काय करते ते पहा. शस्त्राचा संघर्ष झाला, आता या अस्त्राचा संघर्ष. वज्रास्त्राची प्रेरणा करून तुझा सेवा.
हे वज्रास्त्र मच्छिंद्राच्या दिशेने येत आहे, मग त्याला प्रतिकार करण्यास. मग देवा, या कोकण प्रांती अडोळ ग्रामी या डोंगरावर देवतत्वाचा वास राहिलाय, अर्थात इथं काहीतरी महत्व राहिलं पाहिजे. कारण भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार फक्त तीर्थाटन करून येतोच असं नाही, तर एका पवित्र स्थळी सारे भाविक भक्तजन जर जमा झाले असतील तर निश्चितच भक्ती मार्गाचा प्रसार आणि प्रचार आपोआप होईल.
नक्कीच मच्छिंद्रनाथ, ब्रह्म चैतन्याचा महामेरू नारद हा विश्वाचा देव भोलेनाथ नव्हे तर माझ्या सानिध्यात असणारा एक कालिका आणि कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ. चार देवतत्वांचा या उंच अशा डोंगराची चरण स्पर्श झाले आणि म्हणून भविष्यात याच स्थानाला देवडोंगर, देवडोंगर, देवडोंगर म्हणून ओळखलं जाईल.
काय देव डोंगर. मग देवा, याच तुझ्या रूपाने इथं वास्तव्य असलेल्या डोंगरावर, हा देव डोंगर आहे, इथं वास्तव्य मच्छिंद्र करू इच्छित आहे. कारण मला करायचा आहे तो मोक्ष, मनुष्यजनांचा मोक्षाचा मार्ग, अर्थात भक्तीचा मार्ग सुलभ व्हावा म्हणून मला इथं वास्तव्य करायचं आहे.
आणि म्हणूनच मी एवढ्यावरती थांबत नाही, तर आपण सर्वजण अंश रूपाने वास करू. अंश रूपाने वास केल्यावरती तू इथं तपश्चर्या करशील करशील आणि मच्छिंद्राची तपोभूमी म्हणून हेच अडूरग्राम, या कोकण प्रांतातील हेच अडूर अडूरग्राम भविष्यात आंबडपाल आंबडपाल म्हणून तीर्थ प्रसिद्ध होईल.
काय म्हणजे देवाई मच्छिंद्राची तपोभूमी नव्हे तर हा देव डोंगर या विश्वाच्या ठाई अखिल जनमानसात हे अडूळ ग्राम अंबड पाल म्हणून ओळखला जाईल. देवा तुझा आशीर्वाद असावा आणि भक्तिमार्गाचा प्रसारण त्याच्या अर्थात व्हावा.
आणि जो जो भाविक भक्त
हेच जनकल्याण आणि हेच विश्वकार्य हा नाथ संप्रदाय करतोय.
हे मच्छिंद्रनाथ, जो जो भाविक भक्त या तीर्थक्षेत्राला भेट देईल, तन मन धन अर्पण भक्तिभावे शरण येईल.
सुता धन्य अंजनी सुता, अंजनीचा सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता. याने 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 सीता शोध केला, सीताराम भेटविला. याने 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 सीता शोध केला, सीताराम भेटविला. धन्य अंजनी सुता, अंजनीचा सुता, धन्य अंजनी सुता, अंजनीचा सुता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता, नाम तुझे रे हनुमंता. राधा खेळे मदन गोपाळ, राधा खेळे मदन गोपाळ, राधा खेळे मदन गोपाळ, राधा खेळे मदन गोपाळ.